तुम्ही चाळीशी ओलांडली आहे का? आणि नाही नाही ते आजार तुमच्या पाठी लागलेत का? शरीरातले हाडं दुखतायत, हाडांचे आजार आहेत, कुणाला BP आहे, कुणाला शुगर आहे, अशा सगळ्या गोष्टींनी तुम्ही त्रासला आहात का? मग तुम्ही तुमच्या जीवनशैलीत योग्य तो बदल करायलाच हवा. आता तुम्ही म्हणाल की आता तुम्ही डाएटबद्दल सांगू नका बाबा, आम्हाला ते ऐकून ऐकून कंटाळा आलाय. तर मंडळी, वयाच्या चाळीशी नंतर आपल्या शरीरात अनेक नैसर्गिक बदल होतात आणि त्यामुळेच आपली पचनशक्तीसुद्धा कमी होत असते. हार्मोन्सचा समतोल बदलतो, स्नायूंची ताकद, हाडांची घनता हळूहळू घटते. त्यामुळे या वयात जीवनशैलीत योग्य तो बदल करणं आवश्यक असतं. म्हणूनच आपण आज अगदी थोडक्यात फक्त 5 गोष्टी बघणार आहोत ज्या तुम्हाला बदलायच्या आहेत किंवा ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यातनं हद्दपार करायच्यात, कमी करायच्यात. त्यामुळे तुम्ही आरोग्यदायी आयुष्य जगू शकाल आणि जितकंही तुमचं आयुष्य असेल ते आयुष्य भरभरून आनंदाने तुम्ही जगताना दिसाल. जन्माला आल्यापासून आपल्याला फक्त काय मिळवायचंय हेच शिकवलं जातं. त्यामुळे आयुष्यभर आपण अपेक्षांचं ओझं वाहतो. मात्र योग्य वेळी हे ओझं उतरवून सुद्धा ठेवायला शिकलं पाहिजे ना. हे ज्ञान आपल्याला आपले संत, महंत आणि आध्यात्मिक गुरूंकडून सुद्धा मिळतं. तरुण सागर महाराज हे अशांपैकीच एक आहेत. सामाजिक प्रश्नांवर प्रखरपणे बोलणारे आध्यात्मिक गुरु अशी जैन मुनी तरुण सागर महाराजांची ओळख होती. कडवे प्रवचन ही त्यांची मालिका खूप प्रसिद्ध होती. आदर्श जीवन कसं जगावं याबद्दल त्यांनी मांडलेले विचार नक्कीच अनुकरणीय आहेत. महाराजांनी लोकांना दिलेल्या संदेशाप्रमाणे 10 वर्षांचे व्हाल तेव्हा आईचे बोट धरून चालणे सोडा, 20व्या वर्षी खेळण्यांसाठी भांडणं सोडा, 30व्या वर्षी ध्येय सोडून इतरत्र बघणं सोडा, 40व्या वर्षी रात्रीचं जेवण सोडा, 50व्या वर्षी बाहेरचे खाद्यपदार्थ खाणं सोडा, 60व्या वर्षी व्यवसाय तसंच नोकरी सोडा, 70व्या वर्षी पलंगावर झोपणं सोडा, 80व्या वर्षी तामसिक भोजन सोडा, 90व्या वर्षी जगण्याची आशा सोडा आणि 100व्या वर्षी हे जग सोडा. कमी गरजांमध्ये आनंदी आयुष्य कसं जगायचं याचं गुपितच जणू काही महाराजांनी लोकांना सांगितलंय. पण या सगळ्या गोष्टी जरी बाजूला ठेवल्या तरी चाळीशी हा वयाचा असा टप्पा आहे जिथे नक्कीच अनेक समस्यांना व्यक्ती तोंड देत असते आणि म्हणून आरोग्यदायी दीर्घायुष्य हवं असेल तर चाळीशीमध्ये 5 गोष्टी सोडायला हव्या. त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे जास्त साखर आणि गोड पदार्थ. साखरेला पांढरं विष म्हटलं जातं आणि म्हणूनच चाळीशी ओलांडल्यावर साखरेचं प्रमाण कमी करायला हवं. मिठाई, cake, biscuit, soft drinks, package juice तसंच ॲडेड शुगर भरपूर प्रमाणात असणारे पदार्थ हे खाणं पूर्ण बंद करायला हवं, कारण त्यामुळे वजन झपाट्याने वाढतं, इन्शुलिन रेझिस्टन्स होतो, डायबिटीज आणि हृदयविकाराचा धोकासुद्धा वाढतो. साखरेचं सेवन कमी केल्याने ऊर्जा स्थिर राहते, त्वचेवर वृद्धत्वाची चिन्ह उशिरा दिसतात. दुसरी गोष्ट सोडायची आहे ते म्हणजे मैद्याचे पदार्थ. पांढरा ब्रेड, पिझ्झा, पास्ता, पेस्ट्रीज ह्या सगळ्या पदार्थांमध्ये फायबर कमी आणि ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो. हे रक्तातील साखर पटकन वाढवतात, लवकर भूक लागण्यास कारणीभूत ठरतात. त्याऐवजी सालासकट धान्य आणि आरोग्यदायी आहार घ्यावा.
तिसरी गोष्ट जी 40 नंतर सोडायची आहे ती म्हणजे जास्त मीठ खाणं सोडायचं आहे. पॅकेज जे स्नॅक्स असतात किंवा लोणची असतात विकतची, सॉस, या सगळ्या किंवा ज्याला इन्स्टंट नूडल्स म्हटलं जातं, अशा सगळ्या गोष्टींमध्ये सोडियम खूप असतं. जास्त मिठामुळे हाय ब्लड प्रेशर, त्याचबरोबर पाणी धरून ठेवणं, हृदयविकाराचा धोकासुद्धा वाढतो. मीठ कमी करण्यासाठी आहारामध्ये लिंबाचा रस, मसाले यांचा वापर तुम्ही करू शकता. 40 नंतर आणखीन एक गोष्ट सोडायची आहे किंवा कमी करायची आहे ती म्हणजे भरपूर तळलेले पदार्थ. बर्गर असतील, फ्रेंच फ्राईज असतील, चिप्स असतील किंवा रिफाईंड ऑइलमध्ये तळलेले जे पदार्थ आहेत हे कोलेस्टेरॉल वाढवतात, हृदयाचा धोका वाढवतात आणि त्यामुळेच या गोष्टी कमी करणं, बंद करणं अत्यंत आवश्यक होऊन जातं. याऐवजी तुम्ही सुकामेवा, योग्य आहार, योग्य प्रकारचं तेल, शुद्ध देसी घी ज्याला चांगलं तूप म्हटलं जातं, अशा पदार्थांचा समावेश तुमच्या खाण्यामध्ये करू शकता. पाचवी आणि शेवटची गोष्ट जी महत्त्वाची आहे, जी सोडायची आहे ती म्हणजे रात्री उशिरा जेवणं. की जसं वय वाढतं तशी पचनशक्ती कमी होते, त्यामुळे रात्री उशिरा आणि जड जेवण केल्याने ॲसिडिटी, वजन वाढणे अशा समस्या त्रास देतात. झोपेची गुणवत्ता कमी होते, हार्मोन्सचं संतुलन बिघडतं. म्हणून रात्री उशिरा जेवू नये. साधारण 7 वाजेपर्यंत जेवून घ्यावं. 7 नंतर काहीही खाऊ नये आणि रात्रीचं जेवण हलकं असावं. मोठमोठे सेलिब्रिटी आहेत ते सुद्धा सांगतात की आरोग्यदायी जगायचं असेल तर त्यांनाही त्यांच्या डॉक्टरांनी हाच सल्ला दिलेला आहे की रात्री उशिरा जेवण करू नये आणि रात्रीचं जेवण हे जड नसावं, पचायला हलके असणारे पदार्थच रात्रीच्या जेवणामध्ये असावेत. मंडळी, 40 नंतर या 5 गोष्टी सोडणं किंवा कमी करणं हे दीर्घकाळासाठी आरोग्य टिकवण्याचा उत्तम उपाय आहे. योग्य आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि ताणतणावावर नियंत्रण यामुळे आपण या वयात सुद्धा तंदुरुस्त, ऊर्जावान आणि आनंदी राहू शकतो. मग यापैकी कुठल्या गोष्टींचं पालन तुम्ही करता? कमेंट करून नक्की सांगा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.